तर बॉडीमध्ये हार्मोनल इम्बॅलन्स होऊ शकतं, तर ते का होऊ शकतं, त्याचे काय काय सिमटम्स आहेत, इम्बॅलन्स झालेलं आपण ओळखायचं कसं आणि आपण त्यावर काय ट्रीटमेंट घ्यायची आहे, तर आज आपण पूर्ण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. तर चला फ्रेंड्स, मी डॉक्टर सारिका. आजचा आपला टॉपिक आहे हार्मोनल इम्बॅलन्स आणि त्यावरील होमिओपॅथिक ट्रीटमेंट. तर हार्मोनल इम्बॅलन्समधील आपण जर सिमटम्स पाहिले तर सगळ्यात पहिलं पाहिलं तर मेन्स्ट्रुअल चेंजेस होतात. मग मेन्सेस इरेग्युलर येतात किंवा फ्रिक्वेंट येतात किंवा स्कॅन्टी मेन्सेस असू शकतात किंवा काही लेडीला येतच नाहीत. हेअर इश्यूज असू शकतात. मग हेअर इश्यूजमध्ये हेअरफॉल असतो, त्याबरोबरच हेअर ग्रोथ असते, चीनवरती असते किंवा अपर लिपवरती असते, म्हणजे अनवॉन्टेड हेअर ग्रोथ त्या व्यक्तीमध्ये असू शकते. स्किन प्रॉब्लेमसुद्धा असू शकतात. मग स्किन कोरडी पडणे, सेक्स रिलेटेड सिमटम्ससुद्धा असतात. मग लो लिबिडो, त्याबरोबरच पेन ड्युरिंग सेक्स आणि वजायनल ड्रायनेस असे सिमटम्स असतात. त्याबरोबर वेट चेंजेस होऊ शकतात. काही काही लेडी खूपच जाड होतात आणि काही काही लेडी एकदम बारीक होऊन जातात. मूड चेंजेस असतात त्या लेडीमध्ये. त्याबरोबरच स्लीप इश्यूज असतात, म्हणजे लेडीला झोपच येत नाही, कारण त्या व्यक्तीमध्ये लो इस्ट्रोजन लेवल झालेलं असतं आणि अँझायटी वाढते. अँझायटीमुळे त्या पेशंट डिप्रेशनमध्ये सुद्धा जाऊ शकतं. इरिटेबल होतं ते पेशंट, ऑलवेज मूड चेंज असतात. डायजेस्टिव्ह डिस्ट्रेस त्या व्यक्तीमध्ये असू शकतो. मग हार्मोनल चेंजेस होण्याचे किंवा हार्मोनल इम्बॅलन्स होण्याचे काय काय कारणे आहेत आपण पाहिलं तर सगळ्यात पहिलं ॲडिसन्स डिसीज आहे. यामध्ये ॲड्रेनल ग्लँड इफेक्ट होते. ॲनोरेक्झिया, काही लेडीमध्ये कॅल्शियम डेफिशियन्सी असते किंवा व्हिटॅमिन B12 deficiency असते. त्याबरोबरच भूक बिलकुलच लागत नाही. कंजनायटल ॲड्रेनल हायपरप्लेसिया हा सुद्धा एक कॉज आहे. यामध्ये कॉर्टिसॉल लेवल वाढलेली असते, त्याबरोबरच टेस्टोस्टेरॉनसुद्धा वाढलेलं असतं आणि इस्ट्रोजन लेवल कमी होऊन जाते. कुशिंग सिंड्रोममध्ये सुद्धा होतं. डायबिटिक पेशंट असेल अशा व्यक्तीमध्ये सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स असतं. PCOS आणि PCOD हे सुद्धा कॉमन कॉजेस आहेत हार्मोनल इम्बॅलन्सचे, तर आपण ते सुद्धा कन्सिडर करू शकतो. थायरॉइड डिसीज डिसऑर्डर्समध्ये सुद्धा हार्मोनल इम्बॅलन्स होतं. तर हे झाले कॉजेस. मग आता लास्ट म्हटलं तर आपण यावर काय ट्रीटमेंट घेऊ शकतो? तर सगळ्यात पहिलं आपल्याला आपल्या डेली रुटीनमध्ये चेंज करायचं आहे. आपल्याला योगा करायचा आहे, डेली वॉकिंग आपण करू शकतो. त्याबरोबरच आहारामध्ये आपण न्यूट्रिशियस डाएट घेऊ शकतो आणि आपलं वॉटर इंटेक भरपूर प्रमाणामध्ये आपल्याला वाढवायचं आहे. म्हणजे आपल्या बॉडीमधील जी उष्णता आहे ती बऱ्यापैकी कमी होऊन जाते. ह्या झाल्यावर सुद्धा जर आपलं हार्मोनल इम्बॅलन्स कमी होत नसेल तर नक्कीच आपल्याला मेडिसिन घ्यायचं आहे. तर त्यामध्ये तुम्ही होमिओपॅथिक ट्रीटमेंट खूप छान घेऊ शकता आणि खूप छान रिझल्टसुद्धा घेऊ शकता. तर सगळ्यात पहिलं मेडिसिन आपण पाहिलं तर ओव्हॅरिनम 30 पोटेन्सीमध्ये आपल्याला घ्यायचं आहे. जर आपलं मेन्सेस टाईमवर येत नसतील तर आपण ओव्हॅरिनम 30 पोटेन्सीमध्ये घेऊ शकतो किंवा PCODचा प्रॉब्लेम असेल तरीसुद्धा. हार्टोन सिरप आहे, यामध्ये ओव्हॅरियन सिस्ट असू देत, म्हणजे बोथ राईट ओव्हॅरियन सिस्ट असू द्या किंवा लेफ्ट ओव्हॅरियन सिस्ट असू द्या, खूप छान रिझल्ट त्या पेशंटला येतो. 5 ml आपण 3 वेळा हे मेडिसिन घ्यायचं आहे, हार्टोन सिरप. त्याबरोबरच ओव्हॅरियन 30 सकाळी 2 थेंब आणि संध्याकाळी 2 थेंब आपण घेऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं मेडिसिन आपण पाहिलं तर ओलियम जॅकोरिस 3X पोटेन्सीमध्ये आपण घेऊ शकतो. तर ज्यावेळी आपण ओलियम जॅकोरिस घ्यायला सुरुवात करतो तर सुरुवातीला टाईम घेतं, बट मेडिसिन सोडायचं नाही आहे. 1 महिना घेतल्यावर थोडाफार चेंजेस तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे मेडिसिन 6 महिने, 7 महिने किंवा 1 वर्ष कंटिन्यू केलं तर तुम्हाला 100% खूप छान रिझल्ट येऊन जातो. हेअर ग्रोथ ज्या व्यक्तीमध्ये जास्त आहे, चीनवरती किंवा अपर लिपवरती किंवा अनवॉन्टेड हेअर ग्रोथ असेल तर तुम्ही नक्कीच ओलियम जॅकोरिस 3X पोटेन्सीमध्ये घेऊ शकता. खूप छान रिझल्ट त्या व्यक्तीला येऊन जातो. PCOD असू द्या किंवा PCOS असू द्या किंवा थायरॉईडशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असू द्या, हे मेडिसिन खूप छान रोल प्ले करतं. तर तुम्हाला असेच वेगवेगळे मेडिसिन्स पाहायचे असतील, वेगवेगळ्या आजारांवरील जे क्रॉनिक डिसिजेस आहेत त्यावर तुम्ही ट्रीटमेंट घेऊन घेऊन कंटाळला आहात तर अशा वेळी तुम्ही होमिओपॅथीकडे वळू शकता.